बाळासाहेब बघा, बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत मी स्पष्टपणे सांगतो की इतका मोठा नेता देशामध्ये कुठेही जन्मात आलेला नाही की मुंबई बंद किंवा महाराष्ट्र बंद, हा तर दुसऱ्या क्षणी महाराष्ट्र बंद करण्याची ताकद त्या माझ्या औरंगजेबशी काही संबंध नाही. रजाकार होते, गेले, मेले, संपले. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, जोडण्यात येईल, मला पुन्हा औरंगजेबशी जोडण्यात येईल. मी स्पष्टपणे सांगतो खैरे साहेब, तुम्ही हे बोलताना माझा उत्तर तुम्ही ऐकून घ्या, माझा औरंगजेबशी काही संबंध नाही. रजाकार होते, गेले, मेले, संपले, माझा काही त्यांच्याशी संबंधित नाही. निजामाशी माझे काय देणं घेणं आहे, तर हे कुणाचं नाही, हे मी मी अस्सल महाराष्ट्रीयन आहे.
अस्सल महाराष्ट्रीयन आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे मी, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा आहे मी, संविधाना मान संविधानाला मानणारा आहे. तर कृपा करून माझा संबंध हे सगळं यांच्याशी जोडू नका. नाही, काय आहे की त्यांचं जे अजेंडा असेल, स्वाभाविक आहे की आपण तयारी जेव्हा करतो.
मी बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलतोय.
बाळासाहेब बघा, बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत मी स्पष्टपणे सांगतो की इतका मोठा नेता देशामध्ये कुठेही जन्मात आलेला नाही. बाळासाहेब ठाकरे एकमेव या देशाचा नेता असा होता की मुंबई बंद किंवा महाराष्ट्र बंद, हा तर दुसऱ्या क्षणी महाराष्ट्र बंद करण्याची ताकद या देशामध्ये कोणत्या नेत्यामध्ये होती?
पण
जे खरं आहे तुम्ही दाखवा ना मला कोणत्या नेत्यामध्ये आज देशामध्ये कोणाची हिंमत आहे की कोणाची ताकद आहे, ते बाळासाहेब ठाकरेमध्ये होती. पण याच्याही दुर्दैव हे मानायला पाहिजे की आज बाळासाहेब जिवंत असले असते हं, तर हे सगळे जे फुटलेले होते त्यांची हिंमत झाली असती का?
कुठले ना?
नाही झाली असती.
बरं, आता मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो की मनोज जरांगे पाटील आता आपले उमेदवार देणार असं जाहीर केलेलं आहे, समाजावर त्यांनी सोडले, तुम्ही एक नाव घेऊन या, त्या नावाला आपण पाठिंबा देऊ. तुम्ही याच्याकडे कसं बघता? आणि जरांगे पाटील जर समजा अपक्ष उमेदवार समाजातील देत असतील तर एम I am त्यांना पाठिंबा देणार का?
काय आहे की जर तर राजनीतीमध्ये चालत नाही. जरांगे पाटीलांनी आपला हे स्टँड क्लिअर केलं की आम्ही हे हे सीट्स उभे करणार आहे. मी जरांगे पाटीलचा एक फॅन झालेला आहे आणि या कारणाने त्याचा फॅन झालेला आहे की एका छोटासा गाव माझ्या शहरातून म्हणजे चाळीस पन्नास किलोमीटर ही नाही आहे, मलाही माहीत नाही होतं या गावाचं नाव काय आहे करके. आज देशामध्ये सगळं लोक ते त्यांना माहीत पडलेलं आहे की अंतरवाली एक गाव आहे आणि त्या गावातून एका छोटासा एका सामान्य माणूस जे आहे तिथे उभे राहतो आणि त्याच्या एक आवाजाने त्याचा समाज लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरतो.
अंतरवाली सर.
आज मी चॅलेंज करून सांगतो की आज देशामध्ये कोणत्याही पक्षाचा प्रधानमंत्री असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, कोणाच्या मध्ये इतकी हिंमत नाही आहे.